लोकस्वराज्य आंदोलन तालुका अध्यक्ष प्राध्यापक रामचंद्र भरांडे साहेब, प्राध्यापक रामचंद्र भरांडे सर यांच्या मार्गदर्शनाखाली सामाजिक एक संघटना आहे आणि जवळपास 30 वर्षापासून आम्ही इथे गुन्हे गोविंदांना नांदतो. सर्व समाजाचे लोक, मातंग, बौद्ध, मराठा, भोई, वरटी सर्व समाज इथे जवळपास 30 वर्षापासून गुन्ह्या गोविंदांना नांदतो. पण अद्यापर्यंत देश स्वतंत्र होऊन 75 वर्ष झाले, अद्यापर्यंत आम्ही स्वतंत्र झालो ना, आम्हाला कुठल्याही प्रकारचा न्याय भेटला नाही. जीवन जगताना मूलभूत सुविधा लागतात आणि शेवटच्या क्षणी जेव्हा आपणाला अंत्ययात्रा लागते, अंत्यविधीसाठी सुद्धा आम्हाला जागा उपलब्ध नाही. मी येथे लोकस्वराज्य आंदोलन प्राध्यापक रामचंद्र भरांडे सर यांनी जवळपास 11 दिवस नांदेड जिल्हा कचेरी कोर्टामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण धरलं होतं, आमरण उपोषण. त्या अनुषंगाने मी राज्य महामार्ग 1 तास बंद केला होता आणि ते इथल्या धनदांडगे लोकांनी शासकीय गायरान ताब्यात घेऊन आम्हाला आवर घालण्यासाठी अद्यापर्यंत स्मशानभूमीला जागा उपलब्ध करून दिली नाही. प्रशासनाने याचं गांभीर्य घेऊन लक्ष देऊन आम्हाला स्मशानभूमी इथल्या सोयीसुविधा उपलब्ध करून इथल्या सर्व समाजासाठी सार्वजनिक स्मशानभूमी उपलब्ध करून देऊन आम्हाला सहकार्य करावे ही मी विनंती प्राध्यापक रामचंद्र भरांडे सरांच्या नेतृत्वाखाली तालुका अध्यक्ष या नात्याने करत आहे. तरी संबंध बांधवांना लवकरात लवकर न्याय मिळेल अशी अपेक्षा ठेवून मी विशेषतः पत्रकार बंधूंचे आभार मानतो.
या स्मशानभूमीच्या संदर्भात आपण कोणाला निवेदन वगैरे?
जवळपास आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना, कलेक्टर ऑफिसना साहेबांना प्राध्यापक रामचंद्र भरांडे सरांनी 11 दिवस आमरण उपोषण, अन्न पाणी सर्वांचा त्याग करून 11 दिवस आमरण उपोषण केलं होतं की इथल्या लोकांना राहणाऱ्या स्मशानभूमी उपलब्ध झाली पाहिजे. मग या निदर्शनानंतर आम्ही मी राज्य महामार्ग बंद केला होता 1 तास. मग प्रशासनाने गांभीर्य घेऊन तहसीलदार साहेबांनी भूमी अभिलेखला तसा प्रस्ताव दिलेला आहे आणि भूमी अभिलेखचे लोक अजून अद्यापर्यंत आलेले नाहीत. यांनी प्रशासनाने आमची कापशी खुर्द साठेनगर, तालुका लोहा, जिल्हा नांदेड येथे येऊन तात्काळ सर्व समाजासाठी स्मशानभूमी उपलब्ध करून आम्हाला सहकार्य करावे ही मी विनंती करतो.
या ठिकाणी अंत्यसंस्कार करण्यासाठी आपल्याला कोणी त्रास किंवा धमकी काही विषय आहे का?
भरपूर धमक्या येतात, तुम्ही आमच्या कंपाऊंडमध्ये करू नका, तुम्ही बाहेर करा आणि तुम्ही तुमची अवकात काय आहे, अशा भरपूर धमक्या येतात. आणि मी तर तालुका अध्यक्ष या नात्याने मला भरपूरदा धमक्या आलेल्या आहेत. एक संविधानाचा जर अधिकार आम्हाला जर आमचे अधिकार भेटत नसतील तर आम्ही जगावं की नाही? मग आम्ही काय दुसऱ्या या देशातले नागरिक नाही का आम्ही? मग आम्ही कोण्या दुसऱ्या जगात बाहेर पाकिस्तानमध्ये जाऊन राहायचं का, ऑस्ट्रेलिया जाऊन राहायचं का? मग इथला देश संविधानावर चालतो का? याचं निराकरण इथल्या प्रशासनाने, राज्यकर्त्यांनी ताबडतोब गांभीर्य घेऊन लक्षात घेऊन इथल्या सर्व समाजासाठी मातंग, बौद्ध, मराठा, भोई, वरटी सर्व 18 पगड जातींसाठी स्मशान उपलब्ध करून देऊन लवकरात लवकर इथल्या तहसीलदार साहेबांनी, जिल्हाधिकारी साहेबांनी लवकरात लवकर इथल्या समाजासाठी स्मशानभूमी बांधकाम करून उपलब्ध करून सर्व समाजासाठी देण्याची मी विनंती करतो.
या ठिकाणी आपल्या जर मागण्या जर पूर्ण नाही केल्या तर पुढचं आपलं काय पाऊल असणार?
याच्यानंतर जर आमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या राज्य महामार्ग तर बंद करूच, पण प्रशासनाला जागा करण्यासाठी तहसील कार्यालयावर पण मोर्चा करू, जिल्हाधिकार्यालयावर पण मोर्चा करू. प्राध्यापक रामचंद्र भरांडे सरांनी मला पूर्ण सांगितलेला अधिकार दिलेला आहे, तसे तालुका अध्यक्ष म्हणून मी कुठल्याही क्षणाला समाजासाठी कोण्याही टोकाची भूमिका घ्यायला तयार आहे. म्हणून जास्तीत जास्त जवळपास लवकर आता प्रशासनाने इथल्या पैशावर धनदांडग्या लोकांच्या याच्यावर आमच्या समाजाची पिळवणूक करू नये, मी ही विनंती बार बार प्रशासनाला करत आहे. याच जागी आम्ही गेल्या वर्षी 7 दिवस एकनाथ रेडे असेल, नामदेव रेडे असेल, नागोराव वाघमारे असेल, सर्व समाजाने गावातील लोकांनी याच स्मशानभूमीमध्ये आम्ही आमरण उपोषण करून प्रशासनाला जागा करण्याचं काम केलेलं आहे आम्ही. तरी लवकरात लवकर आम्हाला स्मशानभूमी उपलब्ध करून द्यावी यासाठी आमचा अतोनात प्रयत्न असेल. याच्यानंतरचा परिणाम प्रशासनाने जाणून घ्यावे. याच्यानंतरचं स्मशानभूमीचं आमचं प्रेत आमचं तहसील ऑफिसवर जाणार आहे, याची प्रशासनाने गांभीर्य घ्यावं.
या ठिकाणी आता उन्हाळा आहे, हिवाळा आहे, पावसाळ्यामध्ये या अंत्यसंस्काराची अंत्यविधीचा आपण कसा करतो?
विशेष आम्हाला पर्याय नाही.
काय सोय आहे त्याच्यात?
आम्हाला इथला रस्ता आमचा जो अंत्यविधी आमचा जो आमच्या घरी जेव्हा आमच्या घरचं कोणीतरी कुटुंबातलं जाते समाजामधलं, तेव्हा इथे येण्यासाठी आम्हाला चिखलातून यावं लागते, पाण्यातून यावं लागते, प्रत्येक गोष्टीचा सामना करावा लागते. रस्ता नाही, नाली नाही, पाणी नाही, कुठल्या सुविधा नाहीत. म्हणून प्रशासनाने आम्हाला रस्ता पहिल्या प्रथम दर्शनी स्मशानभूमीसाठी रस्ता करून द्यावा, स्मशानभूमीसाठी आम्हाला अंत्यविधीसाठी एक हे करून द्यावे, जागा उपलब्ध करून प्रशासनाने तसं सातबारा उतरून आम्हाला प्रशासनाला उपलब्ध करून द्यावे.
आपण आपल्या लोकप्रतिनिधीकडे ही मागणी यापूर्वी कधी केली होती का?
ग्रामसभेमध्ये आम्ही जवळपास 6 महिन्याखाली एक 8 महिने झाले याला ग्रामसभे मी तसा प्रस्ताव पारित केलेला आहे. इथल्या ग्रामपंचायत शांताबाई मारुतराव कापसे यांनी तसा ठराव पण दिलेला आहे. त्यांच्याकडून बी कुठली अडचण नाही. लवकरात लवकर आम्हाला स्मशानभूमी उपलब्ध करून द्यावी ही आमची विनंती आहे. इथल्या गावच्या सरपंचांनी सुद्धा सांगितलं आहे की या समाजाला इथं 18 पगड जातीचे लोक राहतात, गुन्ह्या गुन्ह्यांना आणतात, त्यांना स्मशानभूमी लवकरात लवकर उपलब्ध करून द्यावी. तसा प्रस्ताव पण तहसीलदारला दिलेला आहे. इथल्या BDO साहेबांनी, तहसीलदार साहेबांनी, ग्रामसेवक साहेबांनी, सरपंच साहेबांनी याचा लवकरात लवकर पाठपुरावा करून इथल्या सर्व समाजाला न्याय द्यावा, मी अशी मागणी करतो त्यांना.
तुम्हाला इथे पक्की स्मशानभूमी बांधकाम केलेली नाही, तुम्ही खुल्या जागेमध्ये इथं स्मशान घाटामध्ये प्रेतांचं अंत्य विधी करताय, तर पक्की स्मशानभूमी बांधून देण्यासाठी प्रशासनाकडे अशा पद्धतीची कुठली मागणी आपण केलेली आहे?
मागणी तर वेळोवेळी केली आहे. 30 वर्षापासून आम्ही इथं चिखला पाण्यामध्ये विट्याचे घरं बांधून राहिलेत. आज लोक पक्के घरं बांधून एक गुन्ह्या गोंद्यांना आणतात, पण प्रशासनाने आता त्याचं गांभीर्य लक्षात घेऊन चिखल आहे, पाणी आहे, आमचे लेकरं छोटे छोटे लेकरं आहेत चिखला पाण्याचं, त्यांच्यासाठी आम्ही भरपूरदा निवेदनं दिलेले आहेत. तशी निवेदन दिल्यानंतर आम्ही आमरण उपोषणं पण केले आहेत. इथलं आमरण उपोषण असेल, राज्य महामार्ग बंद केलेला असेल किंवा जिल्हा कचेरी, जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर उपोषण केलेलं असेल, प्राध्यापक रामचंद्र भरांडेंनी 11 दिवस आमरण उपोषण केलेला विषय असेल, वेळोवेळी आम्ही प्रशासनाला जवळपास 4 वर्षापासून आम्ही येथे उपलब्ध करून देतात, त्याची जाणीव करून देतात.
यापुढे आपली मागणी जर मंजूर नाही झाली तर तुमचं पुढचं पाऊल काय असणार आहे?
याच्यानंतर जर प्रशासनाने गांभीर्य नाही घेतलं, राज्य महामार्गावर मी आमच्या समाजाचं कोणाचेही कोण्या कॅटेगरीमधलं जर काही असेल प्रेत तर आम्ही राज्य महामार्गाचे पर्याय करेल, नाहीतर तालुका लोहा कचेरी पंचायत समिती तहसीलदारच्या दालनात नेऊन आम्ही अंत्यविधी करण्याचा निर्णय घेणार आहोत. प्रशासनाने गांभीर्य नाही घेतलं तर पंचायत समिती लोहा तहसील ऑफिससमोर आम्ही अंत्यविधी करण्याचा निर्णय.